Bhadgaon तालुक्यातील कजगाव बस स्टँड जवळ महिंद्रा पिकअपमध्ये म्हशीचे पाच पारडू दोरखंडाने बांधून निर्दयतेने कोंबून प्राण्यांना इजा होईल अशा प्रकारे वाहतूक करीत असल्याची घटना दिनांक 2 जून 2025 रोजी उघडकीस आली आहे. सदर गाडीवरील ड्रायव्हरला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव कुरेशी जावेद खलील, राहणार शेंदुर्णी व त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या माणसाचे नाव कुरेशी खलील इस्माईल, राहणार शेंदुर्णी असे सांगितले. या प्रकरणी फिर्यादी सूरज बापूराव पाटील, वय 20, राहणार पांढरत यांचे फिर्यादीवरून दोन जणांविरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली police head constable Narendra Vispute हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.